नव्या रूपातील तीच शाळा, तेच बेंच, तेच वातावरण, तेच मित्रमैत्रिणी अशा रूपात 22 वर्षानंतर माजी विद्यार्थी एकमेकांना भेटले. निमित्त होते माजी विद्यार्थ्यांचा मेळावा म्हणजे गेट टुगेदर. झाले असे. इतिहास प्रसिद्ध असलेल्या आष्टी तालुका मोहोळ येथील नूतन विद्यालयातील 2002-2003च्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा मेळावा नूतन विद्यालयात संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षांनी प्रशालेतील ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक अण्णासाहेब बालशंकर हे होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रशालेतील ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक अण्णासाहेब बालशंकर हे होते. या मेळाव्याच्या प्रसंगी प्रशालेचे निवृत्त मुख्याध्यापक चंद्रशेखर वसेकर, निवृत्त शिक्षक BR Nalawade, Suresh Chavan तसेच शाळेचे पर्यवेक्षक धैर्यशील पवार, शाळेचे वरिष्ठ लिपिक नितीन पंढरे, त्याचप्रमाणे सेवक गौतम कांबळे, साधू बुवा वाघमोडे, निवृत्त ग्रंथपाल लालू आवाने, लिपिक संतोष दुर्गे इत्यादी शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. शाळेच्या या माजी विद्यार्थ्यांमध्ये पुणे येथील कार्डिओलॉजिस्ट आणि हृदयरोगतज्ञ डॉक्टर काकासाहेब भोसले तसेच पुणे येथील अधीक्षक अभियंता सुहास गायकवाड, त्याचप्रमाणे TCS अभियंता लक्ष्मण व्यवहारे पुणे, शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथील प्राध्यापक स्वप्नील गुंड, MQR फार्माचे व्यवस्थापक कृष्णा सुळे सोलापूर, पुणे येथील फायनान्स ऑफिसर राजेश अंदुरकर तसेच माजी विद्यार्थिनी सोनाली पाटील सातारा, प्रियंका चव्हाण, प्राध्यापक अश्विनी आढवळकर, निलेश गुंड यांच्यासह 90 माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या माजी विद्यार्थी मेळाव्याचे प्रास्ताविक पूनम एडके यांनी केले. सूत्रसंचालन कृष्णा सुळे यांनी केले, तर स्वप्नील गुंड यांनी सर्वांचे आभार मानले. या मेळाव्याप्रसंगी तत्कालीन शिक्षक तसेच उपस्थित सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची शालेय आवारात मिरवणूक काढण्यात आली. माजी शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांना फेटे बांधून गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मार्गदर्शक शिक्षकांना भेटवस्तू देण्यात आल्या. शाळेला देखील भेट देण्यात आली. कार्यक्रम अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन निलेश गुंड, लक्ष्मण व्यवहारे, कृष्णा सुळे, सोनाली पाटील, महादेव भोसले इत्यादींनी केले होते.